साडीमध्ये बारीक कसं दिसायचं याची एक सिरीज मी घेऊन येत आहे आणि त्यातला हा पहिला व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. आजची टीप खूप महत्त्वाची आहे, कारण या बेसिक गोष्टी जर तुम्ही करत नसाल तर बाकीच्या कोणत्याही टिप्स तुम्ही फॉलो कराल तरीही हवा असलेला स्लिमिंग इफेक्ट अजिबात मिळणार नाही. आणि ती महत्त्वाची टीप म्हणजे साडी व्यवस्थित चापून चोपून नेसायची. आता म्हणजे काय, साडीचा घोळ नाही झाला पाहिजे. ज्या वेळेस आपण साडी ड्रॅप करतो घोळ हा कुठेसुद्धा दिसायला नको, एक्स्ट्राचं फॅब्रिक हे कुठेच फ्लो झालेलं नको. त्यासाठी काय करायचं तर जिथे जिथे पिना लागतात तिथे तिथे त्या पिना वापरायच्या. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की पिना एक्स्ट्रा वापरल्यामुळे साडी फाटू शकते तर साडीला पिनांपासनं सेफ ठेवण्यासाठी काही टिप्स आहेत. बऱ्याच जणींना त्या माहितीही असतील, ज्यांना माहीत नसेल त्यांनी कमेंट करा, मी त्यावरही एक डेमो दाखवेन की कशी पिन व्यवस्थित लावायची ज्यामुळे साडी फाटणार नाही. पिना व्यवस्थित लावून साडी नेसल्यामुळे काय होतं तर साडीमुळे जो एक्स्ट्राचा बल्कीनेस दिसतो तो नाहीसा होतो. साडीचा घोळ तयार झाला कमरेभोवती की निऱ्यांच्या तिथे त्याने काय होतं, उगाचच नसलेलं फॅट दिसतं आणि तो अवॉइड करण्यासाठी आपण परफेक्ट साडी नेसायला शिकलो पाहिजे. साडीचा काठ व्यवस्थित घेऊन ते जमलं तर प्रॉपरली आपल्या बॉडीला कर्व जो असतो तो खूपच सुंदर शेप घेतो आणि मग आपल्याला ऑटोमॅटिकली एक स्लिमिंग इफेक्ट मिळतो. आता बाकीच्या टिप्स आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.